आज सर्वत्र आढळणारी दत्तमूर्ती ही त्रिमुखी आहे. उपनिषदे, पुराणे व महाभारतात पाहिलं तर त्या सर्व वर्णनांमध्ये दत्तात्रेय हे त्रिमुखी नसून एकमुखीच आहेत. इतकेच नव्हे तर प्राचीन मूर्तिविज्ञानात देखील दत्तात्रेय हे एकमुखीच आहेत. भागवतात देवत्रेयींनी अत्रींना तू ज्या एका तत्वाचे ध्यान करत आहेस त्याचेच आम्ही तिघेजण अंशभूत आहोत असं देखील म्हटलं आहे. या त्रिमूर्तींचे आणि दत्तात्रेयांचे एकत्रीकरण कसे आणि केव्हा घडून आले असा आपल्याला प्रश्न बराच वेळा पडतो. अंदाजे इसवी सन बाराशे पर्यंत दत्तात्रेयांचे स्वरूप हे एकमुखीच होते, परंतु पुढे पंधराव्या शतकात सरस्वती गंगाधरांनी लिहिलेल्या गुरुचरित्रामध्ये मात्र दत्तात्रेयांचे स्वरूप हे त्रिमूर्ती बनले. हा बदल घडून यायला दत्तजन्माच्या कथेत बराच वाव होता. त्रिमूर्तीत समाविष्ट असणाऱ्या तीनही देवतांना आशीर्वाद दत्तजन्माचा कारणीभूत आहे. अनेक साक्षात्कारी दत्तभक्तांना दत्तात्रेयांचे दर्शन एकमुखीच झाले आहे. गुरुचरित्रातील परंपरेला आदरणीय मानणारे आणि नरसोबाच्या वाडीहून दत्तभक्तीची प्रेरणा मिळणारे असे सत्पुरुषही एकमुखी दत्तात्रेयांचेच पुरस्कर्ते आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्यावर दत्तात्रेयांचे स्वरूप एकमुखी की त्रिमुखी व त्यापैकी कोणाची उपासना आपण करू शकतो याविषयीची अधिक माहिती दिलेली आहे.